नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे मायाक्काच्या सुवासनी आहेत. आमच्या जाऊबाई, मधल्या जाऊबाई, त्यांनी अशी चूल मांडली आहे विटांची. हळदी कुंकू लावलं आहे, पातेलं ठेवलं आहे, पाणी गरम करायला ठेवलं आहे. डाळ शिजत घालायला लागल्यात त्या, डाळ निवडायला लागल्यात. आता त्या डाळ शिजत घालणार आहेत. सकाळ सकाळी आम्ही सकाळचे 7:30 झाले. आमच्या थोरल्या जाऊबाई देवपूजा करायला लागल्यात. काचोळी काढून आज पूजायला लागल्यात. छान अशी देवपूजा केली, आरत्या लावल्या, छान अशी रांगोळी काढायला लागल्यात त्या. छान अशी देवपूजा केली त्यांनी, मळवट भरली, देवपूजा चालली. 4 किलो डाळ घातली, ती डाळ शिजली. आता आम्ही ही येळवणी काढून घेणार आहे ह्याचं. त्या सासूबाई पुरण घोटायला लागल्यात. आता हे पुरण आटवायचं आहे. पुरण आटवल्यावर पुरण वाटून मग पोळ्या करायच्या. जावा जावांचं चाललंय पीठ मळायचं आणि आमच्या आत्या पुरण आटवायला लागल्यात आणि जावा जावा पीठ मळायला लागले.
आता हे तेल लावून ठेवायचं.
तेल लावून कणिक ठेवायची, नंतर बायका बोलून पोळ्या करायच्या.
नरम होतं. मग पोळ्या पण छान येतात. आणि हे बघा, आता शिजायला लागलंय, शिजतंय ते चांगलं. त्याला खूप उशीर जाळ घालावा लागतो, पूर्ण पाणी आटोस तर हलवायला लागतं ते, आणि मग पोळ्या छान होतात मऊसूत एकदम. ते सवासणीच्या पोळ्या असल्यामुळे आम्हाला हे एवढा मोठा पातेलं एवढं मोठं करावं.
जावा जावा आणि आमची सासूबाई आम्ही पुरण वाटायला लागलो. माईबाईच्या सवासनी व सवासनी व माईबाईच्या सवासनी व.
मला मिळेना आशा झाल्या वय, आशा झाल्या वय, मला मिळेना आशा झाल्या वय.
मला मिळना आशा झाल्याव, आशा झाल्याव, मला मिळना आशा झाल्याव.
आधीच म्हणाय पण येत नाही. कोणी म्हटलं तर मागं जरा म्हणायचं.
बंधू तुम्हाला सांगू किती वय.
बंधू तू मला सांगू किती व, सांगू किती व, बंधू तू मला सांगू किती व.
तुमच्या राणीच्या इच्छा केल्यावर, इंत्या केल्यावर तुमच्या राणीच्या इंत्या केल्यावर.
च्या राणीच्या इंत्या केल्यावर, इंत्या केल्यावर, तुमच्या राणीच्या इंत्या केल्यावर.
8 दिवसाच्या आयतवारी व, आयतवारी व, 8 दिवसाच्या आयतवारी व.
8 दिवसाच्या आयतवारी व, आयतवारी व, 8 दिवसाच्या आयतवारी व.
अरे वाडीला जाता कोण वय, जाता कोण वय, अरे वाडीला जाता कोण वय.
आरवाडीला जाता कोणव, जाता कोणव, आरवाडीला जाता कोणव. आमच्या इथे बघा, ह्या ताई आहे ना, येळवणीची आमटी करायला. येळवणीच्या आमटीला केवढा कट आलाय बघा. ताई भाताची तयारी करायला लागलेत, त्या तांदूळ निवडायला लागलेत.
मला लावायचं.
छान कट. भात शिजायला लागला, उकळायला लागले.